गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयाला मेडिकल कॉलेजची मंजुरी मिळाली आहे. याला खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर, माजी आरोग्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, विद्यमान आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. श्रेय घेण्यावरून सोशल मीडियावर एकमेकात टोलेबाजी सुरू झाली आहे. इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयाला मेडिकल कॉलेजची मंजुरी मिळाली आहे. त्यामुळं रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. माजी आरोग्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर आणि विद्यमान आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा केला होता. गेल्या पाच ते सात वर्षांपासून इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सर्व प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी सर्वांनीच धडपड केली होती. त्याला यश आलंय. पण मेडिकल कॉलेज मंजूर करून काही उपयोग होणार नाही. या ठिकाणी सर्व प्रकारच्या रुग्णांवर ऑपरेशन्स व्हावेत अशी मागणी रुग्णांकडून होऊ लागली आहे. एखाद्या अपघातात पेशंट गंभीर असेल तर त्याच्यावर कोणतेही उपचार रुग्णालयात होत नाहीत, त्याला अन्यत्र हलवावं लागतं. एखाद्या मोठ्या आजारावर या ठिकाणी कोणताही उपचार होत नाही. त्यामुळं नुसतं मेडिकल कॉलेज मंजूर करून उपयोग होणार नाही. या ठिकाणी सर्व प्रकारचे ऑपरेशन्स व्हावेत अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. मेडिकल कॉलेज मंजूर झालं असलं तरी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी काहीतरी मिळावं, पण ऑपरेशन्सच होत नसतील तर मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी इथं काय शिकणार? फक्त सर्दी, खोकला, डिलिव्हरी या उपचाराशिवाय या रुग्णालयात काही होत नाही. मोठ्या सर्जरी या ठिकाणी होत नाहीत. मोठ्या सर्जरी होण्यासारखे ऑपरेशन्स थिएटर असावेत, तसंच तज्ज्ञ डॉक्टर्स असावेत, तसंच मेडिकल कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी काहीतरी योग्य असावं. त्यामुळे खासदार आमदारांनी याकडं लक्ष देऊन पूर्ण ताकदीनं तीनशे बेडचं सी पी आर आणि सिव्हिल हॉस्पिटलसारखं I G M hospital करावं अशी मागणी मेडिकल कॉलेज विद्यार्थी आणि शहरातल्या रुग्णांमधून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरात श्रेयवाद घेण्यावरून सध्या वाद सुरू आहे. हे मी केलं, ते मी केलं हे करण्यापेक्षा कायमस्वरूपी काय करावं याकडं राज्यकर्त्यांनी लक्ष ठेवावं. श्रेय घेण्यावरून सोशल मीडियामध्ये राज्यकर्त्यांमध्ये टोलेबाजी होऊ लागली आहे.